Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
देवळाली कॅम्पमध्ये राहणारा, सैन्यामध्ये काम करणारा एक तरुण होता. त्यांनी उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर येथील एका महिलेशी लग्न केलं. लग्न धामधुमीत झालं, सगळं झालं, पण लग्नाच्या तिसऱ्या दिवशी ती निघून गेली तिच्या माहेरी मुझफ्फरनगरला. त्यांनी तिला आणण्याकरता प्रयत्न केले, ती नाही म्हणत होती. तिचं काहीतरी तिकडे असेल कदाचित, हे त्यांना कळालं. पण मग ती म्हणाली ये नांदायला किंवा फारकत दे. मग तिने फारकतीचा पर्याय चॉईस केला. हे प्रकरण देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनपर्यंत गेलं. त्याच्यामध्ये मग तिने सांगितलं, पोलीस स्टेशनला आली ती, दोघं जमले पोलीस स्टेशनला. तिने फारकतीची मागणी केली, 53 लाख रुपये मागितले. 53 लाख रुपये. पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतली त्या बाईविरुद्ध. ही अशी अशी निघून गेलेली आहे, न विचारता आता नांदायला यायला नाही म्हणते आणि 53 लाख रुपयाची मागणी करते. पोलिसांनी दोघांना बसवलं, दोघांना विचार करून समजून सांगितलं. अजून हे प्रकरण चालू आहे. 53 लाख रुपये 3 दिवसामध्ये त्याला काय परवडलं, काय भावात पडलं त्याला 3 दिवसामध्ये? एवढं लग्न करून त्याच्या अपेक्षा थोडीच मिळून गेल्या आणि बायकोने अशा प्रकारे ब्लॅकमेलिंग केला. आपण हे लक्षात ठेवा. या प्रकरणामध्ये त्या नवऱ्यानी कॅम्प पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, देवळाली कॅम्पला, ती असं असं करत आहे. आपण काही फिर्याद करत नाही, उलट बायकोच फिर्याद देते आपल्या विरुद्ध. हे उलटं प्रकरण आहे. आपण जर बायकोने असं आपल्याला ब्लॅकमेलिंग केलं तर फिर्याद देऊन टाका. धन्यवाद.
दो तरफा है तो ये संजोग है।
हम जिंदगानी की कहानी कैसे मोड़ पे हुए खुद से पराए हम किसी से नैना।